भाऊजी, अ भाऊजी, अहो कुठे लक्ष भाऊजी?
अहो मोबाईल गेला कुठं? हा बोला.
मी काय म्हणते ऐका ना, मला झोका बांधून द्या ना, नागपंचमी आहे उद्या.
नागपंचमी तर आज उद्या आहे ना?
हा.
मग
मला झोका खेळायचा द्या ना बांधून.
झोका?
हा.
आताच?
आता अहो मग आता आताच बांधून द्या ना. आता उद्या सकाळी सकाळी माझ्या मैत्रिणी येतील, मग मी त्यांच्या समोर तुम्हाला झोका बांधायला बोलू का?
पण चरट नाही ना.
अहो चराट देते मी तुम्हाला, चला. हे काय इथं, हे घ्या.
हे चरट?
हा.
अहो पण हे गाय बांधायचं चरट आहे वहिनी.
अहो 2 दिवस नंतर बघता येईल.
दोन दिवस. एवढा काय झोका खेळायचा हाऊस तुम्हाला?
अम्मा
कुठं बांधायचा?
इथं बांधा कुठतरी, हा वाटा लागणार असं नका बांधू फक्त.
मग आता जागा त्याला इकडं आहे बा जागा.
आता इकडं बांधलं तर मी झोका घेतल्यावर ते याच्या थोबाडावर आपट्यांना जाऊन वाटायच्या.
अहो इकडून जातो ना, एवढी जागा आहे ना. या बाई, या जागा आहे ना.
हाय का त्या झाडाला कसं वाटल?
कोणत्या नाही होत एवढं वर नाही चढता येणार मला.
मग आता मग इथं चढा.
इड इड इडच धरा, ये पकडा.
हा
लगेच खेळायचं बी लगेच आहे का?
हा.
असं आईला लय उंच उंच होते.
चांगलं बांधा बर का,
हा लय उंच आहे बा ते. प्याकला.
व्यवस्थित बांधा बर का.
हा एकदम पॅक बांध. तुमचं वजन बी लय झालं असेल ना? काय
माझ्या वजनावर कशाला तुम्हाला झोका बांधायला लावला मी?
नाही, मी सहज निघून गेला वहिनी शब्द मा तोंडातून, तुम्ही लगेच चिडू राहिल्या.
हा जरा वहिनीची मर्यादा ठेवत जा, झोका बांधून द्या.
हा
प्रेमाने काहीतरी काम सांगा, उलट पालटच बोलत राहता.
अ बाबराव इकडे ना.
काय हे काय करू राहिला?
ये बा बांध लाग ना.
अहो त्याची हाईट केवढी, तुमची केवढी?
काय फाशी फाशी घेतो का? फाशी घेऊन राहिला?
नाही नाही, फाशी ये वहिनीला झोका
मग
ए सरस्वतीचं नीट बोला जरा.
बांधायचं.
फाशी घेऊ का तुम्ही घ्या ना तुमच्या घरी जाऊन फाशी, तुम्ही घ्या तुमच्या घरी जाऊन
मग तुम्हाला फाशी घ्यायची काय? झालं मग काय बाजू राहिली तुम्ही?
झोका खेळायला.
कधी रातचा?
तुमच्या बापाला राहतो झोका पाहिला होता का? उद्या नागपंचमी झोका खेळायचा आहे.
अरे दिवसा ना, उद्या दिवसा.
हा हा, उद्या नागपंचमी काय?
आता काही खेळला, आता काही उद्या खेळ. तुला खेळायचं का?
मी खेळाल मग वहिनी बरोबर. बास.
हा वहिनी बरोबर नाही खेळतात.
इथं माणसं अलाउड नाहीये.
हा वहिनी, मग आम्ही का फुकट बाजू देऊ का तुला?
फुकट बांधून देऊ का म्हणजे तो माझा धीर आहे म्हणून मी
मग
डबल बांधा ना हो, डबल
तुम्हाला सांगितलं बांधायला.
ए नको बाजू बरं दे.
डबल.
ए सोड.
का बरं?
नाही ते आपल्याला खेळून नाही देत.
ए नाही नाही बांध.
नको नको.
ए अरे बांध, बाई वहिनी ती.
हे बाय, हे बाय, नाही तर फाशी गेली बघ मी इकडं.
हा काय काय
हा
घरी जाऊन फाशी घ्यायची,
फाशी घ्यायचं द्यायचं काय?
हा नाही मला मला काय,
घरी जाऊन फाशी घ्यायची, घरी जाऊन फाशी घ्यायची. ओ द्या भाऊजी बांधून.
हा बांधतो बांधतो.
मी तुमच्या बरोबर खेळणार आहे वहिनी.
हा मग खेळणार आहे, घरी जाऊन खेळा ना तर गावातला कोणता बाळ असतील खेळणार त्याच्यासोबत जाऊन खेळा.
हा नाही, मी गावातली बाई सगळे खेळत.
हा बिलकुल इथं थांबायचं
हं.
अरे पण तुला तिचे
मला आहे ना वहिनी बरोबर आहे ना झोका खेळायला आवडतोय.
का बरं?
आमच्या इथं माणसं अलाउड नाही. मी माझ्या नवऱ्याला इथं खेळू देत नाही बाहेर, मग तुम्ही काय तोंड घेऊन येता?
अहो बा काय झाड नाही जुड नाही बांधायला ना.
अहो एक काम करा ना, एखाद्या विहिरीत जरा उडी मारा ना तिथं, तुम्हाला झाडं लावता येत नाही का पहिल्यापासून?
मग आता येरीच झोका खेळू का?
हा जावा,
अहो मग कोणी पाहायला राहील का?
काही नाही, काही गरज नाही कुणी बघायची, बायकोला घेऊन जायचं.
का बाबराव कसं खेळतोय म्हणून? नाही हो, बायको तर गेली सणाला. ए
हा
अरे पाहू राहिलो पक्का झाला का?
डबल बांध ना बाबा, सिंगल कस काय तो त्या वहिनीचा पाहतो का बोजा?
हा डबल बांधू का?
हा डबल बांध बरोबर.
हा ना. ए अरे वहिनी राग येतो बरं.
ते कुठून आणता हो असे घरी ना का आणत जाऊ बरं दळभद्री.
अरे बघ.
काही बोलायची अक्कल नाही, काही नाही.
काय झालं?
निघा घरी जाय.
झालं काय वहिनी, मला सांगा ना.
बोलायचे माझ्या बोजावर काय जातो तू? तुला मला पोसायला येतो काय?
नाही, काय झालं वहिनी? तर शिगले पदर बांधला होता.
हा, मग त्याला मी त्यांना सांगितलं असतं मी कसं बांधायचं. ओ, हे तुमचे मित्र आहे ना, परत घरी आले नाही पाहिजे हा भाऊजी, पहिलेच सांगते मी तुम्हाला.
ओय बाबराव, नको ना बोलू तिला.
अहो तुम्ही खाली पडले असत्या, ऐका.
मी तुमच्या भावाला फोन करून सांगा ना, याला काय गरज आहे? मी पडले असते, उठले असते, काय केलं असतं मी?
ओ बाबराव, तुम्ही नका बोलू बरं त्यांना काही.
झालं या असे वहिनी, तिला वहिनी सदा बाहेर राग येतोय. चांगले बोलायला गेला का तरी राग येतोय.
बाबूराव राम राम.
राम राम. काय हो?
अरे मी पुरी गल्ली धुंडळीत धुंडळीत आलो, ह्या गल्लीमध्येच मला झोका दिसू राहिला.
ओय
ए दोतर गुतल तवाले ते वा जा तिकडे वा.
भाऊजी हळू जा तुम्ही सगळेजण आता इथून बस.
झालं ना.
वहिनी
ओ वहिनी, म्हणजे झोका बांधून गेला लगेच जाय.
हा जा.
वहिनी मी झोका देतो तुम्हाला, बसा.
नाही हो, जाओ तुम्ही.
थांबा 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 थांबा.
काय डोक्यावर पडेल काय?
आता काय हा कोण?
अरे मी चांगला व्यवस्थित देतो ना तुम्हाला, तुटायला नको भो.
तुम्ही कशाला आले होते इथं?
नाही आम्हाला बी झोका खेळायचा ना, 5 झोके खेळावं लागत ना.
सरपंच तुमचा तुम्हाला हे नाही का, वा हे नाही का, झाड नाही का तुम्हाला?
नाही ना राव, नाही ना, नाही ना, ऐका ना, मी व्यवस्थित
हा
झक मारली आणि तुम्हाला झोका बांधायला सांगितलं, अख्खं गाव इथं
बांधून देतो तुम्हाला.
अहो वहिनी,
बोकंडी घेऊन बसले.
नाही
अहो मी थोडी बोलावलं त्यांना.
वहिनी सणासुदीच काय राहते, प्रत्येकाने पाच पाच जोक खेळायचे राहते.
हा, त्याच्यामुळं आलो मी खास झोका खेळायला.
हा जाऊ द्या, खेळू द्या ना त्यांना बी.
तुम्ही काय केलं हे?
नाही झोका झोका.
सरपंच ते काही बांधू नका बरं तुम्ही.
अहो अहो जुनी आडी ऐका तुम्ही, या बाय तुम्हाला झोका बांधून मी ते,
तुम्ही लहानपणी झोका खेळायला का नाही?
अहो ऐका ना.
अहो तो सोडा तुम्ही ते
सोडा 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 तुम्ही बरं.
ए सोड रे तू त्या वहिनी बांधली.
काही पण. ओ जा बरं तुम्ही इथून. ओ भाऊजी, तुमचे मित्र घेऊन जा बरं इथून.
हा ए बाबराव, तू जा बरं.
लाज वाटायचे धंदे लावले केव्हाचे.
हा मी नाही जाणार आता, मी जोका खेळायचो जाणारच नाही आज.
मग काय, मग पाचच झोके खेळायचे
अहो मॅडम मी गाठ मारू तुम्हाला झोका लगेच 2 मिनिटात
पाच
काय
मी वहिनीला जोका
दाखवतो ना.
काय गरज नाही.
दे, वहिनी मला झोका दे.
नाही जाणार ती.
बरं हरकत नाही, बस झालं एवढं.
अहो सोडा हो तुम्ही.
हा हा जमलं जमलं.
ते वर टाका भाऊजी, तिथं तिथं एका साईडला
ए
कुठं टाकायची?
तिथं वरती.
टाकायच्या बेळ्या टाक, टाक बेळ्यात.
हा
हा
याच्यावर टाकू का?
हा टाका.
टाक रे टाक ना, म्हणजे गुतायचं नाही पायात.
नाही बसल एखाद्याला फाशी.
हा बस झालं.
अच्छा बस राहू द्या. हा, वहिनी बसा तुम्ही.
ये बा.
ए वय बाज वय.
काय बसा. ओ
नाही
अरे माझ्या
सारखा बरं
बाबराव, तू खेळ आणि जाय बरं तू निघून जाय.
हाताने उद्घाटन होऊ दे ना,
नाही सरपंच, होय सरपंच तुमच्यासाठी नाही बांधले,
ए ए बावटे वय.
माझ्या हाताने उद्घाटन होऊ दे ना.
तुमच्यासाठी
हा वय
अहो पंचमी सारखा सणाचा चांगला आनंद घ्यायचा.
नाही बांधले.
तुम्ही गावाकडे चांगला जाऊन बघा, आपल्या किती मोठे मोठे झोके बांधले असतात. ते अशा माणसं येतात का बायांमध्ये खेळायला? बाई कुणीकडचे.
हा बाबा बरोबर आहे.
जा.
Ladies first, ladies first.
हा
आमच्या गावाला खेळतात माणसं.
मग माणसं माणसं एका एका साईडला जाऊन खेळा.
पहिले मी खेळून पाहतो, पहिले मी खेळून पाहू दे.
वहिनी वहिनी बस. ए
अरे पडत का काय पाहू दे मला.
अरे बाबा बाई माणसाचा मान आहे, बाई माणसाला खेळू दे ना,
अरे पहिले पडत का काय पाहू दे मला.
ए
हात चमला,
नाही पाडणार ना.
वा चामला उठा.
हात चमला का?
बरं झाले वहिनी नाही बसले तर बोटच गेले असते माझे.
ओ निघा इथून. अहो, डोक्यातच खाली जाता तुम्ही आता हे.
मी बसून गाणं म्हणून दाखवतो तुम्हाला एक.
का तुमच्या घरी खायला नाही येत मी?
मी गाणं म्हणून दाखवतो ना बसून,
हा बरं बसा, मी तुम्हाला लोटे.
लोटू नका, मी गाणं म्हणून दाखवतो.
अ पडलं तर मग पहिले टेस्ट नाही, हे पहिले टेस्ट करू.
अरे गाणं नाही पाडणार ना गाणं. नाही, अरे गाणं म्हणतो ना.
अरे पहिले टेस्ट करू सरपंच.
लय भारी गाणं आहे. ऐका ना.
अहो सरपंच, पहिले टेस्ट करू द्या.
काय?
ही झोका तुटतो का नाही पहिले?
अरे दोन्ही काम होतील, नाही तुटतात.
अरे तुटला मग तुमचं सगळं गाव बंद पडल.
नाही पडणार ना, ऐकलं पडलं तर अरे माझा कंबर मोडाल ना.
नाही. हा नाही, मी खेळून जाणार.
ए, तुम्ही जा बरं ओ बाबा, तिकडे सरका ना, इकडे कुठे चालले पण वा घरी जा.
ती जोका येईल मग अंगावर.
हा नाही, तुम्ही जा बरं. ओ भाऊजी, तो झोका सोडून द्या मला.
आयले.
का बरं?
हा, हे काय एवढं तीन तीन चार चार जण इथं येऊन बसले, मी कधी खेळायचं?
बरं, जाऊ द्या, मी सोडून दिलं. हो खेळू द्या ना वहिनीला.
अहो तुम्ही
तुम्ही सगळे घरी जा, मला एकट्याला तुमच्या समोर लाज वाटते झोका खेळायला. निघावा.
मी तर पाच झोके खेळणार आहे आणि गाणं पण म्हणणार आहे भाऊ.
काय तुमचं कोणी बांधायला आलं होता का झोका? म्हणजे मी पाच झोके खेळणार आहे.
ए मी झोका बांधलेली.
काय नाव ठेवायचं तुमचं काय आता पाच झोके द्यायला तुम्हाला?
मला गाणं म्हणता येतं, त्याच्यावर झोकं बसून बनवू द्या ना मॅडम.
बायकोला घ्यावा, बायकोला झोका द्यावा, तिला झोका बांधून द्यावा, मग गाणे म्हणावे. तर कुठे तोंड आणि त्याला तोंड घेऊन वरती.
करू का फोन बायकोला?
घरी जा.
करू का फोन बायकोला मग?
घरी जाऊन करा, बोला तिच्याशी. इथं काय फोन करू राहील तिला? इथं खेळायला बोलवता. मला गरज पडल्यावर उद्या बोलून घेईन मी. जा तुम्ही, वा निघा घरी.
बरं जातो भाऊ.
जा.
जातो जातो मी. ते सांगा.
अरे
काय करताय? फाशी देता का त्या माणसाला आता?
खेळा तुम्हीच खेळा.
हा, जा.
फार तांगड्या दुःख तर खेळा.
ते आम्ही बघू, याला उचला पाहिजे होतं घरी घेऊन जा.
सरपंच. तुम्ही अहो सरपंच,
ओ वहिनी, बा काय केलं तुम्हाला? काय त्रास दिला बा?
तुम्ही बी घरी जा.
नाही नाही मला.
ते आहे ना मॅडम, बर का, का तुम्हाला विनंती आहे, मी पाच झोके खेळलो का मग रात्रभर तुम्ही खेळत बसा, ऐका ना.
आपण सरपंच, तुम्हाला लिंबाचं झाड आहे ना वाड्यामध्ये?
अहो हे चरट नाही बांधायचं, मला पाच खेळू द्या फक्त.
झक मारा तिकडं.
हा बसा बसा.
खेळा एकदाची.
बसा वहिनी.
ए, मी नाही खेळून द्या ना, पहिले वहिनीचं मान आहे.
अरे माझं झालं खेळायला वहिनी.
जाय जाय, मी नाही खेळून द्या ना.
हो, मी खेळते, राहू दे.
हा बरं तुम्ही खेळा. हे कोण आहे?
ही माझी मिसेस.
म्हणजे तुमचं दोघं आले काय की जोक लाजा वाटायला
दोघं आले ते आईला, तुम्हाला लाज आहे रे दोघायला? हा.
अरे मी फोन केलता ना तिला, मगाशी बोललो ना तुम्हाला, मिसेसला बोलू का, मग फोन करून बोलून घेतलं मी.
पाहिजे ना.
पाहिलं ना वहिनी, वहिनी
राधा वहिनी.
म्हणजे झोका आम्ही आमच्यासाठी बांधला काय?
अरे खेळू दे रे, खेळू दे, खेळू दे वैला.
झोका कोणासाठी बांधलाय?
पाहिलं कधी दोघे नवरा बायको आले?
राधा खेळ खेळ खेळ.
खेळायला काय कवळी बाई आणली तुला जोका खेळायला.
ए शिस्तीत बोल रे, खेळा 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 बिंदास खेळा.
हे ये.
डा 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 डी डा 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 रे डा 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 डी डा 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 डा.
सरपंच द्या फारशीवर लोटून.
झाले का पाच? वैला माझा हे झाले पाच, चारच झाले का?
पाच नाही झाले. अरे एक राहिला अजून. हा
डारा रे डारा डा डा डी डा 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 डी डा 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 डा.
बस झालं झालं. ए, एक वाढवा झाला, वाढवा झाला, बस झालं, वाढवा झालं, बस झालं, उठा.
बस उतर उतर आता. आता मी पाच खेळतो. हा
हा लगेच निघा बरं तुम्ही.
हा आणि पाळणा पण म्हणणार आहे बर.
तिकडं वय.
अगं राधे बाजूला वय ना, ही बाई पाय केवढे डोळे ताणून राहिली.
इकडं वाढ तुम्ही वहिनी. आणि त्यांच्यासाठी बांधला होता मी तो, वहिनीसाठी.
हा
महाचरटे महाचरटे.
अरे अरे पाळणा ऐका आता, पाळणा ऐका. पहिल्या दिवशी जन्मले बाळ,
ओय, अरे पडलो असतो मी, थांब.
पहिल्या दिवशी जन्मले बाळ, बाळाने मागितले खायला केळ.
का बरं?
पहिल्या दिवशी जन्माले बाळ, बाळाला मागितले खायला केळ. त्याच्या आयुष्याचं झालं वाटुळ, जो बाळा जो जो रे जो. त्याच्या आयुष्याचं झालं वाटुळ, जो बाळा जो जो रे जो.
हे बघ, झालं झालं, तीन झाले, तीन झाले. हे खेळ पर रे, खेळ पटकन.
ऐकलं? दुसऱ्या दिवशी जन्माल्या
पाळलाय.
अरे याचे 5 दिवस कधी, पाच कधी व्हायचे?
पाळला उद्या, पाळला उद्या.
दुसऱ्या दिवशी आनंद मोठा, बाळाचा केला चमन गोटा. ऐकलं का? दुसऱ्या दिवशी आनंद मोठा, बाळाचा केला चमन गोटा.
वहिनी पाय कसा पाळलाय.
बाळ झोळीतून करीतो टाटा, जो बाळा जो जो रे जो.
वीसल्या मा एक शॉट
बाळ
आणखी ते
घे.
झोळीतून करीतो टाटा, जो बाळा जो जो रे
जाता का आता इथून?
अहो एक
निघ इथून.
जो. हे राधे, चल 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 चल.
राहिलं, एक, अहो एक राहिला ना. हं?
वहिनी पाहिलं काय पाळ
बरं अख्ख्या खानदानीला घेऊन नाही आलं, बायकोला बोलून घेतलं, स्वतः इथं आलं बसलं का काय ते कोणते गाणे म्हणत जाऊ नाही त्याला.
वहिनी याला पाच खेळू द्या, जाऊ द्या याला.
नाही नाही, निघायचं घरी.
नाही, आधी वहिनी खेळू दे आता, जाऊ दे.
तुम्ही बी इथं बसायचं नाही.
नाही, मी पाहणार आहे तुम्ही कसे खेळा ते.
काय
बाई हा माणूस आहे का? उठा इथून ना, रिकामा डोक्याची जखमारी करू नका माझ्या.
तुम्ही मला मारलं तरी चालेल, पण मी जाणारच नाही आज.
काय दीड जाते सोडून नाही बाबा जायला घरी.
बाबर तुला त्यांचा मारच खायचा आहे का?
बाबूराव ती बायको चालली एका सोबत गाव सोडून बघते मग.
हे नाही नाही,
जाऊ दे गेली तर,
आता गाव बायको पळून चालली तुझी.
सणासुदीचा मार खायचा का?
जाऊ दे गेली तर.
वहिनी त्याला खेळू द्या ना तुम्ही, त्याला खेळू द्या.
जोका सोडा, जोका सोडा, जोका सोडा,
नाही नाही, अरे पण सोडायला लावून राहिली वहिनी.
सोडा नाही तिथे काही करा, मग मी जाणारच नाही.
द्या मला नको सांगू. हे मी नाही सोड.
जोका सोडा, पण
हा.
एक काम करा, खेळू द्या, जाऊ दे,
नाही
खेळू नाही नाही नाही
खेळू दे.
मला काय, मला वहिनी कशी खेळत,
खेळू दे ना.
अरे तू थांबवतो कायला?
वहिनी कशी खेळते मला ते पाहायचे.
तुला पाहू काय कर.
त्या बायको जा, तुझी बायको कशी जोका खेळते ते कसं बघतो ते, इथं नको थांबू.
माय बायको मला
एक काम कर बरं, ते सरपंच सारखं तो बायकोला आण, खेळ आणि निघ बरं इडून.
हवाय जा, त्या बायको घेऊन ये जा.
माय बायको गेली सणाला, मी एकटाच आहे घरी.
मग आता
मला जाऊ मेल्याचं करंट थोबड काय तोंड कोणी करत तुला दलिंदर दळबद्री कुणीकडचा चालले मी जीव द्यायला येतो का माझ्यासोबत?
तुम्ही कुठे चालल्या का वहिनी? आता कोण जोका खेळल?
आपण दोघ खेळू ना आता.
मग लोट पाहा झालं.
मी तुला झोका घेतो, तू मला द्या.
हा पाच पाचच आहे ना?
हा, नीट खेळ जरा.
हा अरे वा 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 वा.
हा. <laughs> हा.
एक दोन
दोन, तीन.
तीन
हे का रे, वही जास्ती, वही जास्ती झोका खेळा किती मजा आली असती.
चार. हा? वहिनी माहिती पाच.
हा ना, तेच ना. हा, हा.
आणि खेळा आता.
आता मला द्या.
हा, तू खेळ, मी तो इकडं गंमत पाहतो.
मग तू देणार नाही का मला झोका?
हा देतो चाल.
मी कसं दिला तुला झोका? ए थांब ना. ए अरे बा, तू काढू काढू नको, चरट काढू.
वर गेला का? हा हा हा.
सोड ना.
खेळ खेळ, तुझं तुझं खेळ.
काय रे?